Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गुलोरी येथील रहिवासी असलेल्या शिंदे शिवसेनेच्या हिंगोली महिला तालुका प्रमुख निर्मलाताई पाटोळे यांनी सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करीत त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह जिल्हाध्यक्ष बिडीदादा बांगर यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे शिंदे शिवसेनेला मोठा धक्का मानला जात आहे. निर्मलाताई पाटोळे या मागील काही वर्षांपासून शिवसेनेत महिला आघाडी हिंगोली तालुका प्रमुख कार्यरत होत्या. पक्षात असताना त्यांनी हिंगोली तालुक्यातील असंख्य महिलांचे संघटन वाढवून शिवसेनेची मोठी ताकद उभी केली होती. परंतु पक्षात मिळत असलेल्या मान सन्मान आणि होत नसलेली कामे यामुळे त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ बाधित कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत त्यांच्या या प्रवेशाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हिंगोली तालुक्यासह जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत नितेश पाटोळे, विजय तावरे, शुभम पाटोळे, राजेश घनगाव, संतोष शेळके, महिंद्रा रणबावळे, विश्वनाथ सावळे, समीरच्या अक्षय पाटोळे, रवी रणबावळे यांनी देखील राष्ट्रवादीचे घड्याळ बांधले. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे तालुका सरचिटणीस पुरुषोत्तम झाडे यांची उपस्थिती होती.
मी निर्मलाताई पाटोळे आज हिंगोली या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालय या ठिकाणी प्रवेश राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला आहे. अजितदादा पवार हे आमचे नेते आणि बिडी बांगर हे आमचे नेते, याच्या नेतृत्वाखाली मी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. मी समाजकार्यकर्ते कार्यकर्ती आहे आणि मला इकडं इच्छुक झाले मी की चांगलं काम वाटलं म्हणून मी माझ्या इच्छेनुसार इकडं राष्ट्रवादीमध्ये आले आणि हे काम माझं मी करत राहीन. आधी काम करत आले, राष्ट्रवादीचं चांगल्या प्रकारे मी काम करीन. धन्यवाद. संघटन खूप माझे म्हणजे कसं आहे, आपण घराघरात खेड्याखेड्यात गरीब घराण्यात जाऊन आपण हे सर्व संघटन वाढवू. कोणाच्या अडीअडचणी, काही गरीब लोकांच्या अडीअडचणी असतील त्याच्या आपण स्वतः जाऊन पाहूत आणि का त्याचे कामं करू. कामं केल्यावरच आपलं संघटन वाढते, कारण लोकांची कामं महत्त्वाची आहेत. आपण घराघरात पोहोचणार नाहीत, कामं त्याची करणार नाहीत, तोपर्यंत संघटन वाढणार नाही. आम्ही घराघरात जाऊन स त्यांचे कामं पाहूत, गोरगरिबाचे कामं करूत आणि संघटन बी वाढवू, पक्ष आम्ही वाढवू. कारण गरिबाची कामं झाल्यावर आपोआपच सर्व पक्ष वाढत राहते, कारण आपण कामं करण्याचे करणं महत्त्वाचे आहे. आम्ही तसं पक्षाचं कामं करू, म्हणजे गरिबाचे कामं केल्यावर पक्ष वाढतेच. तर आम्ही घराघरात जाऊन गरिबाची कामं करू.
पक्ष.
प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.